नमस्कार, रामराम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये साईपासून तूप कसं बनवायचं हे दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर विषय असा झाला की मला बनवायचा होता गाजराचा हलवा आणि आमच्या घरामध्ये तूप शिल्लक नव्हते आणि मला तर गाजराचा हलवा खायचाच होता. म्हणून मग मी विचार केला, घरामध्ये तर खूप साय साठलेली आहे, तर त्यापासूनच तूप बनवलं तर आपल्याला गाजराचा हलवा नक्कीच खाता येईल. म्हणून मग मी साईपासून तूप बनवण्याच्या तयारीला लागलो. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आधी मी एका कढईमध्ये ही सगळी साठवलेली साय काढून घेतली आणि त्यानंतर रवीने चांगल्या प्रकारे घुसळवून घेतलं. ही साय आपल्याला रवीने चांगल्या प्रकारे घुसळवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा लोण्याचा गोळा तयार होईल आणि त्यापासून आपल्याला चांगल्या प्रतीचं तूप मिळेल. त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी ती साय रवीने घुसळून घेतली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला जी कृती दिसत आहे ती मी फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवत आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला वाटू शकते की तूप बनवणं खूप सोपं आहे आणि खूप लवकर होतं, कमी वेळेत होतं, परंतु हे खरंच शक्य नाही. त्यासाठी बराच वेळ लागतो, त्याचबरोबर आपल्या हाताला खूप मेहनतसुद्धा घ्यावी लागते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे मी सर्व साय रवीने घुसळून घेतली आहे आणि यापासून हळूहळू लोण्याचा गोळा होत आहे. ही साय संपूर्णपणे घट्ट झाल्यानंतर याच्यापासून आपल्याला लोणी मिळतं आणि त्या लोण्यापासून आपल्याला तूप मिळतं. त्यामुळे आपण जितक्या चांगल्या प्रकारे ही घट्ट लोणी बनवणार तितकाच चांगल्या प्रकारची सायापासून आपल्याला तूप मिळतं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे आता हे लोण्याचं गोळा तयार झालेला आहे आणि आता हे लोणी मी कडवून यापासून तूप बनवणार आहे. तर त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये हे संपूर्ण लोणी घेऊन गरम करण्यासाठी ठेवलं आहे. लोणी कडवण्यासाठी सुद्धा बराच वेळ लागतो. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जे दिसत आहे ती सर्व कृती थोडी फास्ट फॉरवर्ड असल्यामुळे तुम्हाला कदाचित वाटू शकतं की हे कमी वेळेमध्ये होतं, परंतु हे होण्यासाठी बराच वेळ लागतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे लोणी कढायला सुरुवात झालेली आहे.
साधारण अर्धा तास हे लोणी मी कडवलं होतं आणि त्यानंतर यापासून मला तूप मिळालं. तर तुम्हाला सुद्धा तूप कडवायचं असेल किंवा साईपासून तूप बनवायचं असेल तर तुम्हाला साधारण 1-1.5 तास वाट बघावी लागेल, तेव्हाच तुम्हाला त्यापासून चांगल्या प्रतीचं तूप मिळेल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तूप हे कडवून झालेलं आहे आणि जी काही घाण असते ती कढईच्या बुडाशी आलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी तूप तयार केलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.